देणं नाही, अशी टीकाही जयस्वाल यांनी केली आहे. मतभेदांचं रूपांतर विवादात व्हायला नको आणि स्पर्धेचं रूपांतर संघर्षात होऊ नये, असं मत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी भारत-चीन संबंधांबाबत बोलताना व्यक्त केलं. अनेक मुद्द्यांवर उभय देशांदरम्यान स्पर्धा होत असते, याचा अर्थ उभय देशांमध्ये संघर्ष व्हावा असा मुळीच नाही, असंही त्यांनी सांगितलं. दिल्लीत आयोजित एशिया सोसायटीच्या अध्यक्षा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर क्युंग वावा वांग यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांनी आपलं मत व्यक्त केलं. भारत आणि अमेरिका दरम्यान व्यापार संबंध अधिक मजबूत करण्यासाठी गहन चर्चा करण्यात येत असून ऊर्जा निर्मिती क्षेत्रात दोन्ही देशांचे संबंध अधिक दृढ आणि स्थिर करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येत असून भारताच्या दूरदर्शी विकासासाठी ते आवश्यक असल्याचं एस जयशंकर यांनी सांगितलं. अमेरिकेच्या ट्रम्प सरकारच्या काळात दोन्ही देशांदरम्यानच्या संरक्षण क्षेत्रातील संबंधांमध्येही अधिक वाढ होईल असा विश्वास जयशंकर यांनी यावेळी व्यक्त केला. सध्या सुरू असलेल्या बदलावर नवीन अमेरिकन प्रशासन, बहुध्रुवीय आशिया, व्यापार, तंत्रज्ञान आणि जागतिक व्यवस्थेकडे भारतीय दृष्टिकोन यावर देखील जयशंकर यांनी चर्चा केली. डी आर डी ओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास.